Sanjay Raut उद्यापासून दोन दिवस नाशिक दौऱ्यावर असतील. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत आढावा घेतील. राऊतांची ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक देखील असेल. नाशिकमध्ये ठाकरे गटाची पंधरा पैकी नऊ जागांची मागणी आहे. एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा नाशिक दौऱ्यावर असताना दुसरीकडे संजय राऊत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील, बैठका देखील घेतील. नाशिक जिल्ह्यातील जागांवरून महाविकास आघाडीत रस्सीखेच असल्यानं राऊतांचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत प्रांजल कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. प्रांजल, आपण पाहतोय संजय राऊत आता उद्यापासून नाशिक दौरा करतायत, कसं वातावरण बघायला मिळतंय नाशिकमध्ये महाविकास आघाडीतलं?
वर्ष आपण जर बघितलं तर एकीकडे महायुतीमध्ये देखील जागा वाटपावरून कुठेतरी नाशिक जिल्ह्यासाठी पेच हा निर्माण झालेला आहे, तर दुसरीकडे आता महाविकास आघाडीत देखील आपण जर बघितलं तर पंधरा पैकी दहा जागांवर लढण्याची तयारी शरद पवार गटाने दाखवलेली आहे.
हम्म
तसा अहवाल देखील प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे आज सुपूर्त केला जाणार आहे. तर दुसरीकडे शिव दुसरीकडे ठाकरे गटाकडून देखील पंधरा पैकी नऊ जागांची मागणी ही करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे एकीकडे आता ही शिवस्वराज्य यात्रा जी आहे ती तीन दिवस नाशिक जिल्हा दौऱ्यावरती आहेत. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष असतील, अमोल कोल्हे, इतर नेते मंडळी सगळे उपस्थित असताना दुसरीकडे खासदार संजय राऊत हे देखील उद्यापासून दोन दिवस नाशिकला आहेत. नाशिकला करता त्यांच्या हस्ते दोन तीन उद्घाटन किंवा इतर कार्यक्रम पार पडणार आहेत. यासोबतच ते जिल्ह्यातील विधानसभाचा मतदारसंघ निहाय आढावा घेणार आहेत, पदाधिकाऱ्यांशी संवाद हा साधणार आहेत.
हम्म
त्यामुळे कुठेतरी आता महाविकास आघाडीत देखील नाशिकच्या जागांवरून तेढ निर्माण होण्याची चिन्ह आहेत. आता नक्की यावरती कसा तोडगा हा काढला जातो, कोणत्या पक्षात किती जागा मिळतात याकडे खरं तर लक्ष लागलेलं आहे. मात्र सर्वच पक्ष जे आहेत ते जोरदार तयारीला आहेत आणि आपल्याकडे जागा मिळाव्या यासाठी सर्वच जण प्रयत्नशील आहेत.
प्रांजल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.